गेल्या चाळीस वर्षांपासून उल्हासनगर शहर अनधिकृत बांधकामांनी ग्रासलेलं आहे. या शहरासाठी राज्य सरकारने नियमितीकरणाचा कायदा बनवला. तो बनवताना शहरात एकही अनधिकृत बांधकाम होऊ देणार नाही म्हणून माननीय उच्च न्यायालयात सरकारने व उल्हासनगर मनपाने प्रतिज्ञापत्र केले. पण सुधारेल तर ती उल्हासनगर मनपा कसली? उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रशासनाला मुख्यमंत्र्यांनी राज्यातलं सर्वोत्कृष्ट प्रशासन म्हणून गौरवलंय. त्या प्रशासनाचे धिंडवडे प्रमोद पाथाडे प्रकरणात निघाले आहेत. अनधिकृत बांधकाम करणारे माफिया, त्यांना पाठबळ देणारे राजकीय नेते आणि मनपा प्रशासनातील बडे अधिकारी यांची संवेदनाहीन भ्रष्टयुती या थराला गेलीये की अनधिकृत बांधकामामुळे माझ्या घराचं हवापाणी बंद झालं तर माझे कॅन्सरग्रस्त वडील गुदमरतील हे काकुळतीने सांगूनही ऐकणारं कोणी नाही. शहराला एक खासदार आहे, तीन आमदार आहेत, पण प्रमोद पाथाडेसारख्यांना कोणी वाली नाही. कंत्राटी काम सांभाळत तो मनपात चकरा मारतो, तासनतास बसतो, पण अभ्यागतांना भेटण्याच्या वेळेतही अधिकारी भेटत नाहीत. जीवाचं बरं वाईट करून घेण्याइतपत तो वैफल्यग्रस्त झालाय, पण क्रूर प्रशासन ढिम्म आहे. आणि विशेष म्हणजे ते मुख्यमंत्र्यांनी गौरवलेलं राज्यातलं सर्वोत्कृष्ट प्रशासन आहे.
समोरचा व्यक्ती पैसे देणार, मग हे पैसे खाणार, ते दोन लाख रुपये तीन लाख रुपये घेणार.
हम्म, हम्म,
काय ऐकणार आहे आमच्या गरीबाचं? कोण ऐकणार आहे?
हम्म, हम्म, हम्म.
आयुक्त साहेब कोण नाही ऐकत इथं.
का आयुक्तांना पत्र दिलेलं तुम्ही?
फक्त पैसे भेटले तर झालं. नाही तर हो, किती पत्र का तीन चार वेळा पत्र दिले मी, एकदा नाही दिले, तीन चार वेळा दिले. हो.
तुमच्या डोळ्यात पाणी काय येतंय?
तेच घर वडिलांसाठी झिजवावं लागतं.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. सध्या मी आहे उल्हासनगर महानगरपालिकेच्या दालनामध्ये, ज्या ठिकाणी अनेक कार्यालयांमध्ये, दालनांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नियम, अटी, शर्ती दाखवल्या जातात, परंतु त्याच्या कुठल्याही प्रकारचं पालन केलं जात नाही. सर्वसाधारण माणसांसाठी ज्या राखीव अभ्यागतांसाठी जी वेळ असते त्या वेळेमध्ये देखील इथल्या नागरिकांना, पाहुण्यांना भेटू दिलं जात नाही. अं, तुम्ही किती वेळेपासून इथे उभे आहात?
मला दोन अडीच घंटे झाले.
काय काम झालं?
माझ्या घराच्या बाजूला आरसीसी काम चालू आहे, कारण की माझे वडील कॅन्सर पेशंट आहे. माझ्या घरात हवा येत नाही, पाणी पूर्ण खिडकी पूर्ण, म्हणजे भ्रष्टाचारचा पैसा चालू आहे पूर्ण. म्हणजे यांना दोन लाख रुपये दिले तेव्हा हे ऐकणार, तीन लाख रुपये दिले तेव्हा ऐकणार.
तुम्ही प्रभाग अधिकाऱ्यांना भेटले होते?
भेटलेले तीन चार लेटर दिले. हे बघा लेटर सगळे दाखवतो तुम्हाला. कोर्टातून आपण
तुम्हाला माहिती आहे तुमच्या इथे भेटायची वेळ किती वाजताची आहे? तुम्हाला कोणाला भेटायचं होतं?
तीन ते चार, मी दोन घंट्यापासून पहिले जेवण उभा राहतो.
साबळे साहेब तिकडे इकडे काय बसले?
आता येतील साहेब, नंतर येते मीटिंगला, हे येते, कोण ऐकत नाही आमचं. कारण की माझ्या आईवडिलांना मी दोनदा तीनदा आणलं अक्षरशः. हे बघा, हे पहिले किती, हे पहिले लेटर,
काय नाव काय आपलं?
हे कम से कम माझं नाव प्रमोद फकीरा पठाडे, उल्हासनगर एक, बिर्ला मंदिरचे.
कुठे राहतात? बर, काय विषय होता?
आयुक्ताला किती वेळा पत्र लिहिलं तरी पत्राचा व्यवहार करत नाही. हे बघा, पहिल्यापासून फोटो पण दाखवतो तुम्हाला. हे असे पहिल्यापासून तुम्हाला फोटो दाखवतो घराचा. समोरचा व्यक्ती भाईगिरी करून पुन्हा बघा, हे माझं घर आहे जुनं, यांनी बांधायला घेतलंय. माझे पूर्ण आता खिडकी बिडकी सगळी बंद होते.
किती महिन्यापासून पाठपुरावा करता याचा?
मी दोन महिन्यापासून पाठपुरावा करतो, दोन महिन्यापासून काहीच नाही.
मग
त्याचा बघा, पहिला झाला, पहिला बांधलं, हे दुसरं बांधलं.
मग तुम्हाला इथपर्यंत येण्याची वेळ का आली?
मग हेच समोरचा व्यक्ती पैसे देणार, मग हे पैसे खाणार, हे दोन लाख रुपये तीन लाख रुपये घेणार.
हम्म, हम्म,
काय ऐकणार आहे आमच्या गरीबाचं? कोण ऐकणार आहे?
हम्म, हम्म, हम्म.
आयुक्त साहेब कोण नाही ऐकत इथं.
का आयुक्तांना पत्र दिलेलं तुम्ही?
फक्त पैसे भेटले तर झालं. नाही हो, किती पत्र का तीन चार वेळा पत्र दिले मी, एकदा नाही दिले, तीन चार वेळा दिले,
तुमच्या या दोन ओळीचं पण उत्तर नाही.
काहीच उत्तर नाही आलं. अजून काम आलं, बघू आम्ही नंतर, बघू नंतर, तुम्हाला पाठपुरावा नंतर आम्ही देऊ, पोस्टाने पाठवू.
हम्म, हम्म. तुमच्या डोळ्यात पाणी काय येतंय?
तेच घर वडिलांसाठी झिजवावं लागतं. कॅन्सर पेशंट आहे माझं वडील.
हो का? मग तुम्ही नोकरी काय करता?
मी एअरपोर्टला जॉबला कॉन्ट्रॅक्ट बेसवर लोडिंग अनलोडिंग करतो.
ते करून हा पाठपुरावा कसा करता?
मग त्यासाठी मी नाईट घेतली, नाईट करून झोपत पण नाही, कारण की नको माझ्या वडिलांना त्रास व्हायला.
वास्तविक पाहता अं, वास्तविक पाहता खरं तर सर्वसाधारण माणसाच्या वेदना काय असतात हे जाणून घेणं प्रशासनाचं काम असतं.
हे बघा,
त्या पद्धतीनं समस्यांचं निराकरण करण्याची गरज असते. पण अशा कुठल्याही नगरपालिकेच्या वेगवेगळ्या विभागांमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या
पुरं पूर्ण पुरं पैसे घेऊन पूर्ण आरसीसी परमिशन कशी दिली ते समजत नाही मला. आरसीसी परमिशन कशी देतात? एक नाही, दोन नाही, तीन चार माळ्याची परमिशन देतात ते पण.
लोक वारंवार इथे पाण्या पावसाचं वेळ काढून येत असतात. कोणाच्या खिशात पैसे असतात नसतात तरी देखील उच्च अधिकाऱ्यांकडे येऊन तरी आपला प्रश्न निकाली लागेल अशी त्यांना भाबडा भाबडी आशा असते. पण शेवटी त्यांच्या पायाची जी चपला आहेत त्या झिजतात, पण अधिकारी भेटत नाही, त्यांचे प्रश्न निकाली निघत नाहीत.